जय हिंद. मी Prashant Suresh Dagale, A S P Pandharpur. आताच येणाऱ्या पंढरपूर नगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त व पोलीस यंत्रणा सज्ज आहे. पाच मुद्दे जे आहेत ज्याबद्दल मी आपणास सांगणार आहे. पहिला मुद्दा, नगरपालिका निवडणूक या अनुषंगाने आपल्याकडे एकूण एकोणपन्नास पोलिंग इमारती आहेत व त्याचबरोबर सत्त्याण्णव पोलिंग बूथ्स आहेत. तर यामध्ये पोलीस दृष्टिकोनाने नऊ अशा इमारती आहेत ज्या संवेदनशील आहेत. ते ह्या सर्व इमारतींमध्ये आम्ही दु- दुसरा मुद्दा जो माझा आहे C C T V surveillance, याचा आम्ही वापर करणार आहोत. त्याच्याने जी व्यक्ती आत येते, बाहेर जाते, त्यानंतर इतर परिसर या सर्वांवरती पोलीस यंत्रणाचा वॉच असणार आहे. तिसरा मुद्दा ड्रोन. तर ह्या इलेक्शनच्या दरम्यान या सर्व पोलीस पोलिंग इमारती व त्याचबरोबर बूथ्सवरती निगराणी व सर्वेलन्स ठेवण्यासाठी ड्रोन्सचा वापरही आम्ही करणार आहोत. आणि त्याचमुळे जे कोणी शंभर मीटरची जी रेखा आहे इमारतीपासून, त्यामध्ये जे काही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच मॉडेल आचारसंहिता याचं उल्लंघन करणार नाही याची खात्री करावी. चौथा मुद्दा पोलीस बंदोबस्त. तर ह्या दोन तारखेला येणाऱ्या आपल्या इलेक्शनमध्ये व त्याचबरोबर तीन तारखेच्या काउंटिंगमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यामध्ये एक डीवायएसपी, चार पी आय, बारा पी एस आय व एपीआय दर्जाचे अधिकारी व त्याचबरोबर दोनशे दहा पोलीस अंमलदार, एकशे सव्वीस होमगार्ड्स, एक आर सी पी व एक सेक्शन एस आर पी एफचा आपल्याला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पाचवा मुद्दा, या सर्व नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यामध्ये पोलीस प्रशासनाने वेगवेगळ्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेच्या अडचणींवरती आळा घालण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्यात सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे प्रतिबंधक कारवाई. तर ह्या वर्षी ह्या निवडणुकामध्ये विशेष करून पंढरपूर शहराचा जो भाग आहे ज्यामध्ये ही नगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्यामध्ये एम पी डी ए ची संख्या आम्ही चार व्यक्तींना एम पी डी ए केलेला आहे. त्याचबरोबर एकवीस लोकांना तडीपार, जे आपलं महाराष्ट्र पोलीस ऍक्ट याच्या पंचावन्न व छप्पन सेक्शनच्या अन्वये एकवीस लोकांना आपण तडीपार केलेला आहे. हे पंढरपूर शहराचं मी सांगत आहे. एकोणतीस लोकांवरती एकशे दहाची सीआरपीसीची कारवाई केलेली आहे, जे की आता एकशे एकोणतीस बी एन एस एसच्या अनुषंगाने होत आहे. त्याचबरोबर ब्याण्णव लोकांवरती एकशे सातची कारवाई सीआरपीसीच्या अनुषंगाने झालेली आहे. त्याचबरोबर वीस लोकांवरती दारूबंदी अधिनियम सेक्शन त्र्याण्णव ची कारवाई केलेली आहे व त्याचबरोबर एकशे बारा लोकांवरती एकशे त्रेसष्ट दोन त्यानुसार एक सूक्ष्म काळासाठी त्यांना तडीपार हे आम्ही केलेले आहे. त्याचबरोबर एक्क्याण्णव लोक असे आहेत ज्यांना आम्ही एकशे अडुसष्टच्या नोटीस देऊन त्यांना ताकीद दिलेली आहे. त्याचबरोबर हा आकडा झाला पंढरपूर शहरातला. आता जसं की इतर गुन्हेगार जे असतात हे पंढरपूर सब डिव्हिजन मध्ये इतर गावातूनही ह्या नगरपालिकेच्या निवडणुकांना इन्फ्लुएन्स करत असतात. त्यासाठी पंढरपूर सब डिव्हिजन मध्ये आम्ही नऊ लोकांना एकूण एमपीडी केलेला आहे. त्याचबरोबर पंचावन्न लोकांना तडीपार केलेला आहे. त्याचबरोबर एकशे दहाची कारवाई एकशे सत्याऐंशी लोकांवरती केलेली आहे. त्याचबरोबर पाचशे सोळा लोकांवरती एकशे सातची कारवाई केलेली आहे आणि बासष्ट लोकांवरती त्र्याण्णवचा बॉन्ड ची कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर शस्त्र परवाने जे असतात हे आम्ही चौतीस लोकांकडून पंढरपूर शहरामध्ये सीज केलेले आहे, जप्त केलेले आहे या इलेक्शन काळामध्ये. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे की इलेक्शन काळामध्ये पोलिंग बूथ व इमारतींच्या शंभर मीटर व त्याचबरोबर इतर परिसरामध्ये सुद्धा आपल्याला जमावबंदी करता येणार नाही, त्यामुळे त्याचेही आदेश योग्य अधिकारी निर्गमित करणार आहेत. तर अशी ही पाच पैलूंमध्ये पोलीस यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे मला सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की कुठलीही जी काही कोणाचीही गय केली जाणार नाही. जोही या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट व त्याचबरोबर इलेक्शनचे जे काही रूल्स आहेत त्यांचं जेही काही भंग करतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई पोलीस प्रशासनाद्वारे केली जाईल. त्याचबरोबर या बाईटच्या माध्यमातून मी सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना व मतदारांना असे आवाहनही करू इच्छितो की जास्तीत जास्त प्रमाणात आपण ह्या इलेक्शनच्या ह्या इनिशिएटिव्हमध्ये, ह्या आपल्या संकल्पनेमध्ये चांगलं आपलं योगदान असू द्या आणि चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात मतदान करा. जय हिंद, जय भारत.